सकाळची सगळी तयारी आटपून आम्ही आता मयुरेश्वराच्या दर्शनाला निघणार होतो. त्यापूर्वी हे टिपलेलं सकाळचं चित्र पहा, किती सुंदर मयुरेश्वराचं मंदिर या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही मंदिराच्या दर्शनाला निघालो त्यावेळेस त्या मंदिराच्या परिसरातील अतिशय प्रसन्न असं वातावरण आणि गजबजलेला सर्व परिसर पाहून आणि या परिसरात दुसरे पण काही मंदिरं पाहायला मिळाली. आता हे संगमरवरी जैन मंदिरसुद्धा या ठिकाणी प्रवेशद्वाराच्या एकदम समोरच्या बाजूला आपल्याला पाहावयास मिळते. थोडंसं चालत चालत आम्ही मित्रमंडळी सगळे पुढे जात होतो. तसा तसा एकदम भरगच्च असा भरलेला आम्हाला बाजार दिसला आणि या बाजारामध्ये साहजिकच मोदकाच्या आकाराचे पेढे असतील, त्याचबरोबर हराळी, दुर्वा, त्याचबरोबर गणेशाच्या पूजेचे ताट, मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळी खेळणी, त्याचबरोबर एकदम असे ताजे असे फळंसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परिसरातील जेवढेही काही उद्योजक आहेत किंवा उद्योग करणारे लोक आहेत त्यांच्या वाणीमध्ये खरंच आपला हा गणेशच दिसून येत होता. प्रामुख्याने बघा मित्रांनो, हे अष्टविनायकातील मंदिर जे आहे हे मंदिर पुण्यामध्ये आहे. हे पुण्यातील मंदिर सुभेदार गोळे यांनी बांधलेलं असून असं म्हटलं जातं की morya gosavi यांनी याच गणेशाची उपासना केली, याच मयुरेश्वराची उपासना केली. म्हणून आपण जे म्हणतो ना गणपती बाप्पा मोरया, कसा बघा संबंध असतो. हातामध्ये आम्ही ताट घेऊन या ताटामध्ये एक नारळ, हार, त्याचबरोबर जास्वंद, हराळी अशा प्रकारे घेऊन आम्ही श्री मयुरेश्वराच्या मंदिराच्या समोर या प्रवेशद्वारावर थांबलो. थोडेसे काही फोटो सुद्धा घेतले आणि आम्ही परत पुन्हा दर्शनासाठी रांगेमध्ये जात आहोत. मंदिराच्या परिसरामध्ये वेगवेगळे देवी देवतांच्या मूर्त्या तुम्हाला पाहावयास मिळतील. तर बघा, हे जे मंदिर आहे ना, हे अतिशय पुरातन आहे. काळ्या दगडात बांधलेले बांधकाम आपल्याला दिसतं. या मंदिराला बघितल्यानंतर बहमनी काळातील बांधकामाचा जो एक नमुना आहे, उत्कृष्ट नमुना आपल्याला दिसून येतो. मंदिरातील परिसर अतिशय प्रसन्न, स्वच्छता, हे सगळ्या काही गोष्टी बघितल्यानंतर आपल्याला नक्कीच श्रींच्या वेगवेगळ्या रूपाची आपल्याला आठवण येते. अष्टविनायकातील पहिलं मंदिर आहे. बघा बाळांनो, मयुरेश्वर म्हणजे कोण आहे, तर ज्यावेळेस सिंधू नावाचा असुर आपल्याला त्रास देत होता त्यावेळेस मयुरावर बसून आपला त्रास दूर करणारा हा मयुरेश्वर आहे. मूर्ती बैठे आहे, डाव्या सोंडेची आहे, पूर्वाभिमुख आहे. गणेशाच्या डोळ्यात आणि बेंबीमध्ये हिरे, तर मस्तकावर नागराजाचा फणा आपल्याला दिसून येतो आणि सोबत रिद्धी सिद्धी या सुद्धा आपल्याला पाहावयास मिळतात. तर अशा या मयुरेश्वराचं प्रथम दर्शन करून आपण आपल्या या अष्टविनायकाच्या प्रवासाला सुरुवात नक्की करा.